आता इथून आम्ही गोरखपूरला जाणार आहोत. train तर आमची लागलेली आहे.
हॅलो नमस्कार गाईज, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता आपण पुन्हा एक सिरीज स्टार्ट करतोय. ती सिरीज पण आपली तीन ते चार दिवसांची असणार आहे आणि आत्ता वाजलेले आहेत दहा आणि आम्ही आत्ता आहोत पनवेल स्टेशनला. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की आपण तिकीट बुकिंग करतानाच्या व्हिडिओ ज्या होत्या त्या आपण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तिकीट बुकिंग करताना वगैरे. मी त्यामध्ये म्हटलं सुद्धा होतं की मी तुम्हाला पुढची दाखवेल पण मी पॅकिंग वगैरे करताना, पण तेवढा वेळ काय भेटला नाही पॅकिंग वगैरे करताना दाखवायला, कारण खूप घाई गडबड झाली. सो चला आपण आता पनवेलवरून जाणार आहोत तिलकनगरला आणि तिथून मग आपली एल टी टीवरून आपली नेक्स्ट train असणार आहे आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवणारी. सो तुम्ही पण आमच्यासोबत या आणि एन्जॉय करा.
मित्रांनो, आम्ही आता पनवेल स्टेशनला आलो आहे. बघू शकता पनवेल स्टेशन आहे. आता आमची train लोकमान्य टिळकवरून आहे, तर लोकमान्य टिळकला आता आम्ही निघतोय. तिथून आमची I think साडेबाराला आमची train आहे गोरखपूरला, डायरेक्ट train आहे आमची. तर आता इथून निघतोय आम्ही, तिकीट काढला की लगेच निघतोय. आधीच उशीर झाला आहे खूप, तर चला जाऊया मग.
गाईज फायनली फास्ट फास्ट चालत आलो आणि पोहोचलो आम्ही एल टी टीला आणि आमची ही दिसते ही train लागलेली आहे. तर जाऊन आधी बसतो आणि मग तुमच्यासोबत बोलतो. चला.
मित्रांनो, आता आम्ही लोकमान्य टिळकला आलोय. आता इथून आम्ही गोरखपूरला जाणार आहोत. train तर आमची लागलेली आहे. तात्काळ यावेळी पण तात्काळ तिकीट भेटला, कारण याचा मेडिकल आहे गोरखपूरमध्ये. मागे बघितला, मागच्या ब्लॉकमध्ये बघितला असेल तर आपण तिकडे एक्झामसाठी गेलो होतो याच्या मर्चंट नेव्हीसाठी. तर आता त्याच मर्चंट नेव्हीचा आता मेडिकल आहे. सो आपण गोरखपूरला जाणार आहोत आणि अर्जंट असल्यामुळे आम्ही तात्काळ तिकीट काढले, त्यामुळे आपला हा स्लीपरचा डबा आहे. तर बघूया आता त्या प्रवासाला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता वाजलेत बारा दहा झालेत. आमची साडेबाराला train आहे. सो तोपर्यंत आम्ही वेटिंग करतोय. हे बघा आमचा मेंबर सध्या मोबाईलमध्ये. साडेबाराची train आहे, वेट करतोय. म्हणजे train मध्येच वेट करतो. साडेबाराला चालू होईल ती. तर जास्त शूट नाही करणार train मध्ये, कारण आता आम्ही मस्त झोपून जाणार आहोत सर्व. कारण उद्या मला वाटतं दोन तारखेला आम्ही सकाळी म्हणजे मॉर्निंगला सात साडेसातला आम्ही पोहोचू दोन तारखेला परवा. तर शूट काय थोडं नॉर्मल होईल उद्या पण, पण जास्त train चा मी शूट करणार नाही आहे, कारण खूप आता सध्या अवस्था आमची बेकार आहे. चेहरा बिरा खूप सर्व खराब झाला आहे. सो चला नंतर भेटू, उद्या भेटूया. तोपर्यंत गुड नाईट, भेटू उद्या.
हॅलो गाईज, रात्रीनंतर आता आपण सकाळी डायरेक्ट भेटतोय. रात्री train स्टार्ट झाल्यानंतर काही शूट करायला भेटणार आहे. मॅक्झिमम train आमची कल्याणपर्यंत गेली असेल आणि त्यानंतर आम्ही मग झोपून गेलो तिघही. आणि खरंच म्हणजे एवढी प्रॉपर झोप नव्हती, पण तरी पण दोन दिवस थकलेलो होतो, तर मग झोप लागली आम्हाला थोडीफार, मग आम्ही झोपून गेलो. त्यामुळे रात्री काही शूट करता आलं नाही आणि अंधार पण होता, तर मग लाईट लावल्यावर दुसऱ्यांना डिस्टर्ब होत होते बाकी पॅसेंजर्सना. तर मग आम्ही शांतपणे झोपून गेलो आणि आत्ता सकाळी साडेदहा वाजलेले आहेत. तर मग आता आम्ही ब्लॉग पुन्हा कंटिन्यू करतोय.
हा बोला.
असं खाल्ले. तर आता आम्ही पोहोचलो आहोत खांडवा जंक्शनच्या पुढे.
ते
क्रॉसिंगसाठी train थांबलेली, तर मग आता आपण क्रॉसिंग करून आता train स्टार्ट झालेली आहे. तुम्ही वरती आता झाडे वगैरे ते असे मागे जाताना दिसतात. आणि सेकंड थिंग is इथे पाऊसच नाहीये. पावसाचा सीझन बोलतोय आपण, पण या एरियामध्ये आहे ना पाऊस बिलकुलच म्हणजे बिलकुलच नाहीये. गारवा आहे, म्हणजे आपल्याकडे जशी थंडी पडल्यावर जसं वाटतंय ना तसं वाटतंय.
ते लगत बा हमरे के लगा जरूर टेचा खराब हो गइल बा का?
म्हणून लोक पावसाळ्यात रेनकोट घालतात, मी स्वेटर घालून आले. कारण मी लास्ट टाइम जेव्हा इकडे आली होती लास्ट मंथ मध्ये, तेव्हा मी पाहिलं होतं, म्हणून त्या त्या हिशोबाने मी रेनकोट तर आणलंय, म्हणजे छत्री वगैरे ते सगळं कॅरी केलंय, पण आम्ही मी स्वेटर सुद्धा कॅरी केलंय आणि मी स्वतः ते वेअर पण केलंय.
का ते टेचा खराब हो गइल बा का?
तो हे बघा इकडे हे बसलेले आहेत स्वतः युट्यूब चॅनलचे ओनर sandeshpatil, आणि तो तिकडे माझा भाऊ आहे रोहित, आणि इकडे मी स्वतः जास्मिन पाटील.
फुटल बा।
आणि बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता.
छोटे छोटे झरे एकमेकांना येऊन भेटतायत आणि इथलं निथळ पाणी आणि इथे सगळं डोंगर फोडलेत बऱ्यापैकी, तर मग त्यातून ते दगड माती वगैरे नाही, ते लाल लाल दगड आहेत त्यामध्ये. खूप भारी वाटतंय बघायला. पाणी पण एवढं छान दिसतंय ना त्यामध्ये म्हणजे.
मित्रांनो, आता आम्ही राणी कमलावती इथे आलो, त्या स्टेशनला आलो. इथून अजून गोरखपूरला जायला उशीर होईल. आम्हाला वाटतंय नऊ वाजतील सकाळचे मॉर्निंगचे. आता झाले तीन वाजलेत. तर अवतार बघा आमचे खूप खराब झालेत, झोपेनच आहे पूर्ण. आता train थांबले, मग train चालू झालं का पण काय भेटला काय तर खाण्याचं बघतो आम्ही, टाइमपास. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बघितलं असेल माझा चेहरा थोडा सुजल्यासारखा वाटतंय, पण चेहरा जाऊ नका, झोप नाही भेटली. तर मित्रांनो, आता आम्ही एक तासामध्ये गोरखपूरला पोहोचणार आहोत. तर आता वाजले किती, सात वाजलेत आणि बघितलं तर इथला क्लायमेट खूप चांगला आहे आणि जिकडे तिकडे बघितलं शेती बिती सर्व मस्त वाटतंय. तर बघूया तिकडे जाऊन चांगलं फ्रेश फ्रेश होऊया, कारण दोन दिवस झोप न भेटली. मग तिकडे जाऊन मस्त झोपतो आता. आणि मग उद्याचा याचा मेडिकल आहे कॉलेजमध्ये, तिकडे जा ग्राउंडला जाऊया, मग मेडिकल करूया. तर जाऊया आपण गोरखपूरला आणि उतरल्यानंतर भेटूया. चला बाय.
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट गोरखपुर स्टेशनला उतरलोय. आता इथून जातो आम्ही, चांगली रूम बिम बघतो, मस्त फ्रेश होतो, कारण दोन दिवस आम्ही आंघोळ केली नाहीये.
मी करून आले.
तर चांगलं फ्रेश होऊ. फक्त आम्ही दात बीत वॉश केले असं काय नाहीये, पण आंघोळ केली नाही. फ्रेश वॉशमध्ये तोंड धुवून एवढं काय होतं, पण आंघोळीचा फील नाहीये. सो आता आम्ही आंघोळ करू, सध्या चांगली रूम बघतो, मग फ्रेश होतो ना तुमच्याशी बोलतो, मग चला भेटूया. तर मित्रांनो, आम्ही आता फ्रेश झालो, आता चाललोय जेवायला, काहीतरी खातोय. खूप उशीर झाला आधीच, कारण आम्ही वेटिंग तात्काळ वेटिंगसाठी आम्ही होतो लाईनमध्ये, पण आम्हाला काही तिकीट भेटला नाही. सर्व उद्याच्या सर्व train फुल आहे, त्यामुळे आमचं उद्या पण राहणं इथंच आहे. तर बघू आता उद्या पुन्हा तात्काळ तिकिटासाठी आम्हाला लाईनमध्ये उभं राहायचं आहे. तर तोपर्यंत इथेच राहायचं आहे. सकाळी मॉर्निंगला लवकर उठून जायचं आहे आम्हाला. सर आता आम्ही जातो, काहीतरी खातो, तर चला जाऊया मग. तर आमचा हा हॉटेल आहे, पूर्ण हॉटेलचा व्ह्यू आहे.
शॅम्पू आहे ना, एक्स्ट्रा आपली हे ना बकेट आहे ना, हो होऊन
चलो मित्रांनो, आम्ही सकाळी म्हणजे आम्ही जेव्हा इथं निघालो तेव्हा जास्मिन बोलतो खूप पाऊस असणार आहे, त्यामुळे खूप इकडे जोरदार पाऊस असल्यामुळे आम्हाला बोलतो रेनकोट, दोघांनी रेनकोट आणि छत्री बित्री सगळं घेऊन आलो. आणि इकडे आल्यानंतर आम्हाला समजलं इथलं टेम्परेचर काय कडक ऊन आहे. टेम्परेचर म्हणजे भरपूर, तर टेम्परेचर किती असेल इथे?
आम्ही आहे ना इंडियामध्ये नाही, आफ्रिकेमध्ये आहोत.
खूप एवढा बेकार टेम्परेचर आहे ना. आमचं सकाळी येता येता म्हणजे आम्हाला नको झालं, मला असं तर घामाने तर नकोरच झालेलं. मस्त आता गरम पाण्यामध्ये आंघोळ केली आम्ही आणि मस्त आलो इकडे खाली फिरतो आता. तर चला आता पहिला शॉप बघूया, काहीतरी जेवणाचं काहीतरी बघूया. मित्रांनो, आमचं आता जेवण झालं, आता मस्त निघतोय. जेवण एकदम थर्ड क्लास होता, असं वाटतं सुट्टीतलं अंड ना रे. चिकन मुगलाई होती, एकदम थर्ड क्लास होती. तंदुरी ओके ठीकठाक होती आणि रोटी तर मस्त होती. सो आता जेवलो, आता निघतोय आता तर रूमवर जातो. आता मस्त आम्ही झोपतो, कारण खूप जागरण झालं ना, उद्या लवकर उठायचं आहे. सो चला भेटू मग नंतर.
मित्रांनो, आज आम्हाला काही एवढा शूट करायला भेटला नाही आहे, कारण बाहेर निघालोच नाही.
गेलेच नाही.
काय जसा रूम घेतली, फ्रेश झालं, जेवलो आणि तसा जाऊन झोपलो, त्यामुळे काय शूट काय केले नाही. आता फालुदा घेतले पार्सल एक मेंबरसाठी आणि इथे एक रब आईस्क्रीम म्हणजे रबडी आईस्क्रीम भेटते, एक नंबर, वीस रुपयाला भेटतं आणि एवढी भारी लागते ना, बोलूच नाही. मस्त. आता जेवला आणि ती आईस्क्रीम खाऊन आता आलो, पण रोहितला फालुदा पाहिजे होता, मी फालुदा पार्सल घ्यायला आलो. तर जातो आता आणि मस्त झोपतो. तर उद्याच बोलूया आपण. चला गुड नाईट, उद्या भेटू आपण. हा ब्लॉग कंटिन्यू असेल, कारण शूट तर काय झालेला नाही आहे, त्यामुळं चला भेटू मग. आम्ही रूमवर चाललो आणि रूमवर आता बघितलं आजूबाजूला कोणी नाही आहे, पूर्ण रस्ता सामसूम आहे. आता एक दोन असे निघालेत,
आपल्याकडे लोक या टायमिंगला जागे होतात, त्यांच्याकडे झोपतात.
काय नाही आहे काही समजत नाही. आता दिसणारच ना आम्ही. <laughs> मित्रांनो, इकडे नऊ वाजले ना का सर्व शॉप बंद होतात, पूर्ण शॉप, दुकाने वगैरे, आणि पोलिसांची व्हॅन फिरते इकडे ना. आपल्याकडे बारा एक वाजले तर काही शॉप चालू असतात, जास्त करून टल्लीवाल्यांची. इथे इथे काही नाही, इथे सर्व काही बंद आहे. आणि हा आमचा हॉटेल्स, हे आमचा हॉटेल. तर जातो, मस्त झोपतो, कारण उद्या परत सकाळी लवकर उठायचं आहे. तात्काळ तिकिटासाठी भेटलं तर नशीब, कारण आज गेलेलो पूर्ण म्हणजे मु-, मुंबई साईडच्या पूर्ण train फुल होत्या, त्यामुळे आम्हाला तिकीट भेटलं नाही आहे. तर आज भेटेल तर नशीब, उद्या तर बघू उद्या भेटेल की नाही. आणि ब्लॉग आपण पुन्हा रेडी ठेवू. तर चला आम्ही जातो, झोपतो. So good night.
The next morning.
Good morning मित्रांनो. तर सकाळचे वाजलेत तीन आणि आम्ही निघालोय तात्काळ तिकिटासाठी, म्हणजे तात्काळ तिकिटासाठी. सो आता तात्काळ तिकीट म्हणजे खूप बेकार, कारण जर तुम्हाला एमर्जन्सी तिकीट पाहिजे असेल तात्काळ तिकीट असतं, पण त्याच्यासाठी वेटिंग लावायला पण खूप खूप वेटिंग असतं. आता तिथे गेलो समजेल. आणि आम्ही निघालो आहे. सो काल तिकीट आपल्याला भेटली नाही, तर त्यामुळे आपल्याला आज जा पुन्हा जावं लागणार आहे. सो बघूया आता किती लाईन आहे तिथे गेल्यावर. सो चला मित्रांनो, रोड आहे आमच्या इथला सामसूम, हे बघा पूर्ण रोड खाली आहे. इथे बघा इथं मित्रांनो वेटिंगला काही लोक आहेत तात्काळ तिकीटच्या. सो आम्ही पण आहोत.
मित्रांनो, तर लेडीजची नाव बघितलं तर सहा आहेत आणि मेलची बघितली म्हणजे पुरुषांची बघितली तर वीस आहेत आणि स्लीपर, ए सी असे सगळे वेगळे वेगळे असतात. सो बघूया आपण लाईनीमध्ये राहूया. मित्रांनो, आता आम्ही चाललोय याला रोहितला मेडिकलला घेऊन कॉलेजला. त्या गोरखपूरमध्ये त्याचा मेडिकल आहे, तुम्हाला आम्ही आधी सांगितलं होतं, पण आता त्याला घेऊन चाललोय मेडिकलवरून. आता इथं गोरखपुर स्टेशनवरून चाललोय. ऑटो रिक्षावाले थोडे मागच्या सारखंच इकडे तिकडे हे चाललंय त्यांचं. सो आपण बघूया आता. आता ऑटो रिक्षामध्ये बसलोय, ते सांगतात आपल्याला व्यवस्थित. बघू आता नक्की काय आहे ते तिथे जाऊन. सो जाऊया मग तिथे, बघूया काय होतं ते. इकडे आज सकाळपासूनच जोरात वारा सुटलाय, वाटतंय पाऊस पडेल. पाऊस पडला तर बरं आहे, काहीतरी एवढं टेम्परेचर आहे, मला वाटतं चाळीसपर्यंत टेम्परेचर असेल, सॉरी चाळीस म्हणजे एकोणतीस चाळीस असेल, एवढा ऊन होता काल. तर आज थोडं वातावरण थोडंसं ढगाळ आहे आणि हवा पण जोरात सुटली, पण नशीब वाटतंय पाऊस येईल जोरात. बघूया आता, पहिले याचं लवकर होऊ दे आणि नशीब आज टिक म्हणजे तिकीट भेटावं बस, दुसरं काही नाही आहे. तिला आम्ही जास्मिनला फक्त आम्ही लाईनीमध्ये ठेवलंय, कारण सकाळी पण लाईन लावली, फक्त आता ती म्हणजे अकरा नंतर ओपनिंग होते, मग तेव्हा आपल्याला तिकीट भेटून जाईल. आता होपसो आपला तिकीट भेटायला पाहिजे. मित्रांनो, आम्ही आता जस्ट पोहोचलो आहे दोघं. नेहमीप्रमाणे गल्लीत येतं का एक छोटंसं कॅम्पस आहे वाटतं त्यांचं, हे बघ छोटंसं कॅम्पस आहे. सो आता जाऊन बघू नंतर. आपल्याला दहाचा टायमिंग आहे, आम्ही लवकरच आलो. बाहेर दिले. चलो मित्रांनो, आता याचं मेडिकल वगैरे सगळं झालेलं आहे आणि याला जॉईनिंग लेटर दिलं आहे. <laughs> त्याच्यामध्ये वाटतं त्याला आता पुन्हा दहा सप्टेंबरसाठी, म्हणजे दहा सप्टेंबरपासून हा जॉईन होणार चार महिन्यासाठी. त्याच्यानंतर त्याला शिप शिप पाठवलं जाईल, म्हणजे पहिला पेमेंट स्टार्ट होईल त्याला. ते आता मी पूर्ण डिटेल्समध्ये ना सांगत, बघूया आता. नंबर तर लागलेत, सर्वांचेच लावलेत, म्हणजे बहुतेक करून आता आमच्या पुढे ते बेलगाववरून आलेत. मागे आधी होता तो कर्ण, मला वाटतं केरळचा होता ना, हां. आणि दोन महाराष्ट्राचे, ते कुठे ते ते कुठे ते लोक त्यांना बघायचं आहेत, ते दोन महाराष्ट्राचे आहेत, म्हणजे नाशिकचे आहेत. सो आता आम्ही इथं निघतोय, ती तिकडे वेटिंग करतात तात्काळ तिकीटसाठी मध्ये. सो आम्ही जातोय, चला बघूया आता तिची काय हालत आहे तिकडे. मित्रांनो, आमचा झाला टायटा विश. आज पण काय तिकीट आम्हाला भेटलं नाहीये. जास्मिन बघ रडकोंडी आली, तोंड बघ.
अरे तिकीटच भेटला नाही. आता थोडा आम्ही झोल करायचा प्रयत्न करतो, बघू तिकीट भेटला तर. सो आता जे मस्त फ्रेश होतो, काहीतरी खातो, मग खाल्यानंतर थोडं डोकं बरं चालेल, नाहीतर विचार करतो काय करायचं काय नाही ते. कारण जास्मिन आमच्यासोबत आहे त्यामुळे, नाही तर आम्ही जनरल डब्यामध्ये पण गेलो असतो, असं नाही आहे. सो आता बघू, बुकिंग एक चान्स घेतला का आमची आजपर्यंत बुकिंग आहे. सो स आज पुन्हा आम्ही लाईनमध्ये लावून बघतो, नंबर भेटला तर. सांगू इथे फक्त आमचा कारभार थोडा खूप बेकार आहे, कारण इथे खूप सारे एजंटसुद्धा आहेत आणि पहिला नंबर असेल तर तात्काळ तिकीट भेटतो, नाही तर नाही. नाही तर पनवेलमध्ये आणि बाकी ठिकाणचे म्हणजे भाज पाच सहा लोकं तरी असले ना तरी त्यांना तात्काळ तिकीट भेटून जातो, पण इथे पहिल्याच पर्सनला भेटत नाही कधी कधी, अशी कंडिशन आहे. सो बघू आता काय होतंय ते. सो आता जेवून घेतो, थोडा फ्रेश होतो, मग भेटूया. चला टेक केअर. मित्रांनो, आता आमचा जनरल डब्याचा पहिलाच प्रवास आहे. जनरल डब्यामध्ये आमची हालत बेकार आहे. ॲक्च्युली आम्ही आम्हाला दोन वेळा तिकीट काही भेटला नाही आहे, दोन वेळा लाईनीत राहून सुद्धा, म्हणजे दोन दिवस आमचे असेच गेले. तिसऱ्या वेळेला आता आम्ही विचार केला नंबर याचा, पण नंबर दिला होता पण काय फायदा झाला नाही आहे. सो मग आम्ही आता डायरेक्ट जनरल तिकीट काढून निघालो आहे. तर खूप रश आहे इथे, तर बघू कसा दिवस जातो ते. मित्रांनो, आता आम्ही भुसावळ क्रॉस केला. हे बघा, गोपाला मस्त जागा भेटली हिला आणि मी असं इथं वेटिंगमध्ये खालती रोहित आहे. सो कंटाळा आला आणि कमरेची खूप वाट लागलेली आहे माझ्या. बघूया आता काय अवस्था बेकार आहे, चालायची तकलीफ होते कमर इथं ना आली. सो भेटूया आपण नंतर.